आरक्षणामुळे पिंटू कोठारी यांचे न नगराध्यक्षपदाचे स्वप्न पुनश्च भंगले. स्थानिक स्वराज्य संस्था भुसावळ नपा सन अठराशे ब्याऐंशी साली स्थापना झाल्यापासून अनेक नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष असे पद भोगून गेले आहेत. त्यात विविध समाजातील लोकांना संधी देण्यात आलेली आहेत. परंतु नपा निवडणुकीत नगर नगरसेवक म्हणून सलग निवडून येण्याचा इतिहास रचणारे व इतरांनाही निवडून आणून देण्याची धमक असणारे तसेच समाजसेवेत नेहमी तत्पर असणारे निर्मल उर्फ पिंटू कोठारी यांना कोणतेही पक्ष असो, आज पावेतो नगराध्यक्षपदाची संधी त्यांना देण्यात आलेली नाहीत. आणि यंदा ही इच्छा पूर्ण होणार अशी सर्व स्तरातून चर्चांना उधाण आले होते. अशी परिस्थिती असतानाच अचानक नगराध्यक्षपद हे महिला राखीव घोषित झाले आणि पुनश्च कोठारी यांचे स्वप्न भंगले असून यामागे त्यांचेच हितचिंतकांचेच राजकीय षडयंत्र असल्याची राजकीय व सर्वसामान्य जनतेत स खमंग चर्चांना उधाण आले आहेत.